हिंगोली जिल्ह्यामध्ये तब्बल 14,000 महिलांमध्ये कर्करोगाची लक्षणं आढळून आलेली आहेत आणि ही गोष्ट जी आहे एका सरकारी आरोग्य तपास मोहिमेदरम्यान उघड झालेली आहे आणि ही बाब फक्त चिंताजनक नाहीये तर धक्कादायक आहे. या मोहिमेदरम्यान जेव्हा महिलांची तपासणी करण्यात आली तेव्हा तपासणी केलेल्या महिलांमधील तब्बल 14,000 महिलांमध्ये कर्करोगासारखी लक्षणं आढळलेली आहेत आणि ही फक्त आरोग्याची समस्या नाहीये तर ही एक गंभीर सामाजिक आणि शासकीय अपयशाची बाब आहे. या महिलांनी जाणीवपूर्वक ही तपासणी केली नव्हती, त्यांना स्वतःला काय त्रास होतोय याची सुद्धा माहिती नव्हती. आता ही लक्षणं आज नाही तर उद्या जीवघातक कॅन्सरमध्ये रूपांतरित होऊ शकतात. पण यामागचं मूळ कारण काय, तर उत्तर आहे गरजेपेक्षा जास्त केली गेलेली रसायनयुक्त शेती, खराब पिण्याचं पाणी, मासिक पाळीमधली अस्वच्छता, तंबाखूचं वाढतं सेवन आणि सर्वात मोठं कारण आपण म्हणू शकतो शून्य सरकारी जागरूकता आणि दुर्लक्ष. महिला आरोग्य हा अजूनही ग्रामीण व्यवस्थेसाठी एकूणच झाकून ठेवायचा विषय. सरकारकडे योजना आहेत पण ग्राउंडवरती किंवा जमिनीवरती आरोग्य व्यवस्था मोडकळीला आलेली आहे हे वास्तव आहे. पुरेसे डॉक्टर नाही आहेत, टेस्ट नाही आहेत, औषधं नाही आहेत आणि वेळ गेल्यानंतर उपचार काय करणार हा फार मोठा प्रश्न आहे. हिंगोली आज आपल्या संपूर्ण ग्रामीण भारताचं किंवा महाराष्ट्राचं वास्तव बनलेलं आहे. जर आपण आज जागे झालो नाही तर उद्या प्रत्येक जिल्ह्यातून अशीच बातमी येऊ शकते जे चिंताजनक आहे. 10 एप्रिल 2025ला बातमी होती की हिंगोली जिल्ह्यातील 3,50,000 महिलांच्या आरोग्यविषयक तपासणीमध्ये 13,500 महिलांमध्ये कर्करोगाची शक्यता असल्याची लक्षणं आढळून आली. जिल्ह्यामध्ये 8 मार्चपासून संजीवन अभियान असं नाव देऊन तज्ज्ञ डॉक्टर, आशा कार्यकर्ते यांच्यामार्फत करण्यात आलेल्या महिलांच्या सर्वेक्षणातून ही बाब पुढे आली आहे. 7,000 महिलांना गर्भाशयाच्या मुखाचा, 3,500 महिलांना स्तनाचा तर 2,000 महिलांना मुख कर्करोग होण्याची शक्यता असल्याचं दिसून आलेलं होतं. या महिलांच्या पुढील तपासण्या कराव्या लागतील असं सुद्धा उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं. आणि हे अभियान तेव्हा जिल्हाभर नीटपणे राबवणारे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांची बदली सुद्धा झालेली आहे, अशी ही एकूण बातमी होती. आज आपण या संपूर्ण विषयाची माहिती घेऊयात, यामागची कारणं समजून घेऊयात आणि आपले येथील एकूणच आरोग्य व्यवस्था जी आहे त्याच्यावरती प्रकाश सुद्धा टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आता ही घटना काय आहे ते सर्वप्रथम सांगतो. महाराष्ट्रातील हिंगोली जिल्ह्यात अलीकडे एक मोठं आरोग्य तपासणी अभियान राबवण्यात आलं, ज्याच्यामध्ये जवळपास 1.5 लाख महिलांची तपासणी करण्यात आली. कुठे आकडा 3.5 लाख आहे, कुठे 2.9 लाख आहे. पण या तपासणीमध्ये चकित करणारी गोष्ट जी आहे ती म्हणजे 14,000 महिलांमध्ये कॅन्सरची लक्षणं आढळलेली आहेत. या महिलांमध्ये विशेषतः खालील प्रकारचे लक्षणं आढळलेली आहेत. एक म्हणजे ब्रेस्ट कॅन्सर आहे, म्हणजे ज्याला आपण स्तनाचा कर्करोग म्हणतो. दुसरा सर्वायकल कॅन्सर म्हणजे गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग आणि तिसरा आहे ओरल कॅन्सर म्हणजे तोंडाचा कर्करोग. आता याच्यातील अजून चिंताजनक बाब अशी आहे की महिलांमध्ये हे विषय अजूनही दुर्लक्षित आहेत. आता ही बाब इतकी गंभीर काय आहे तेही समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे बघा, 10% महिलांमध्ये जर का कॅन्सरची लक्षणं आहेत तर ही फार मोठी टक्केवारी आहे. यातील बहुतांश महिलांनी याच्या अगोदर कधीही वैद्यकीय तपासणी केली नव्हती, पण जर का येणाऱ्या काळामध्ये लक्षणांकडे दुर्लक्ष केलं तर पुढे जाऊन प्राणघातक कॅन्सर सुद्धा होऊ शकतो. आता यामागची कारणं काय असू शकतात? तर एकतर या एकूण विषयासंदर्भात कमी असलेलं ज्ञान, ज्याला आपण अल्पज्ञान म्हणू शकतो, किंवा हा विषय कुठं बोलायचं म्हटलं तर वाटणारी लाज. महिलांना कॅन्सरची लक्षणं माहीतच नसतात, लाजेमुळे किंवा अडचणीमुळे त्या तपासणी करायला सुद्धा टाळाटाळ करतात. दुसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे साफसफाईचा अभाव. स्वच्छता न राखल्यानं सर्व्हायकल कॅन्सरचा धोका वाढतो, म्हणजेच गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाचा धोका वाढतो. मासिक पाळीमध्ये स्वच्छ साधनं न वापरणं हे सुद्धा यामागचं मोठं कारण आहे. तंबाखू आणि गुटख्याचा वापर सुद्धा यामागचं कारण असू शकतं आणि तपासणी करण्याची गरजच न जाणवणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आजार झाला की मगच डॉक्टरकडे जायचं आणि नियमित तपासण्या करायच्या नाहीत हे आपल्या इथं सर्रास घडताना दिसतं. यासोबतच दूषित पाणी, यासोबतच दूषित अन्न आणि कीटकनाशकांचा वाढलेला वापर हेही याच्या मागचं कारण आपण म्हणू शकतो. आणि म्हणूनच आपल्या इथे गेल्या काही काळांपासून मोठ्या प्रमाणामध्ये कॅन्सरचे रुग्ण वाढलेले आहेत. आता याच्यातील एका महत्त्वाच्या मुद्द्याची चर्चा होणं अपेक्षित आहे, तो म्हणजे शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात होत असलेला रासायनिक खतांचा आणि रसायनांचा वापर. ग्रामीण भाग अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये शेतीवरती प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या अवलंबून आहे आणि याच शेतीमध्ये गेल्या काही काळापासून मोठ्या प्रमाणात पेस्टिसाइड्स आणि केमिकल फर्टिलायझर्स अर्थात खतांचा आणि रसायनांचा वापर बेसुमार वाढलेला आहे आणि या रसायनांमुळे मानवी आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे हे या केसमधून आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. आता या केमिकल्समुळे कॅन्सर कसा होतो ते तुम्हाला सांगतो. पेस्टिसाइड्समध्ये ऑर्गॅनोफॉस्फेट्स आणि ग्लायफोसेट यांसारखे घटक असतात जे पिकावरील कीड नियंत्रित करण्यासाठी वापरले जातात किंवा फवारले जातात. पण हेच पेस्टिसाइड्स आपली त्वचा, श्वास आणि अन्न याच्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतात. बहुतांश पेस्टिसाइडच्या संपर्कात जास्त काळ राहिल्यामुळं कॅन्सर होऊ शकतो. दुसरा मुद्दा आहे केमिकल फर्टिलायझर, ज्याच्यामध्ये नायट्रेट बेस्ड कंपाऊंड असतात. आता या केमिकल फर्टिलायझर्समुळे निश्चितपणे पिकांची वाढ जोमदार होते, पण याच्यामुळं पिण्याचं पाणी आणि खाण्याचं अन्न हे सुद्धा दूषित होतं. या केमिकल फर्टिलायझरमुळे पोटाचा आणि त्वचेचा कॅन्सर होतो असं डॉक्टर सांगतात. आता विषय असा आहे की 99% शेतकरी फवारणी करताना मास्क, ग्लोव्ज यांचा वापर करतच नाहीत आणि फवारणीमध्ये महिलासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मदत करताना दिसतात आणि ज्याच्यामुळे होतं काय तर महिला आणि लहान मुलं हे डायरेक्टली याच्या संपर्कामध्ये येतात किंवा फवारणी करण्यासाठीचे कपडे हे सुद्धा वेगळे असतात, ते सुद्धा महिलांकडूनच धुतले जातात. हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. बहुतांश केमिकल्स फवारल्यानंतर भाजीवरती, धान्यावरती, फळावरती तसेच राहतात. हे अशा फळांचं सेवन केल्यामुळं किंवा भाज्यांचं डायरेक्ट सेवन केल्यामुळं ही समस्या निर्माण झालेली असू शकते. भारतामध्ये एम्स आणि ICMR यांनी केलेल्या अभ्यासातून हे समोर आलेलं आहे की ज्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात रासायनिक खतांचा वापर केला जातो त्या भागामध्ये कॅन्सर होण्याचं प्रमाण मोठं आहे. कॅन्सर ट्रेनचं उदाहरण आपल्यापैकी बहुतेकांना माहितीच असणार. आता हे सर्व जरी लक्षात घेतलं तरी सुद्धा ह्याच्यामध्ये हे लक्षात येत नाहीये की महिलांना इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ह्याचा अफेक्ट कसं काय झालं. तर एक गोष्ट लक्षात घ्या की फवारणी झाल्यानंतरचे जे कपडे आहेत हे कपडे महिलाच धुतात. येणाऱ्या पीक काढणीमध्ये महिलांचा रोल मोठा आहे. पाणी भरताना, फवारताना पाणी देणं याच्यामध्ये सुद्धा महिलांचा मोठा सहभाग असतो. लॉंग टर्म आणि low level exposure affects their body slowly but surely असं डॉक्टर सांगतात. म्हणजे जास्त काळासाठी आणि अगदी कमी जरी या सर्व पेस्टिसाइड्स किंवा कीटकनाशकांशी संपर्क आला तरीसुद्धा हळूहळू का होईना पण निश्चितपणे धोका वाढतो आणि याच्यातून मग गर्भाशयाचा आणि स्तनाचा कॅन्सर या घटना वाढलेल्या आहेत. आता शेतीमध्ये रसायनांचा होत असलेला मोठा वापर हे जरी ह्यामागचं एकमेव कारण नसलं तरीसुद्धा याचा या घटनेमध्ये मोठा रोल निश्चितपणे असू शकतो. स्वच्छता हा सुद्धा फार महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे बघा, ग्रामीण भागामध्ये अजूनही बहुतांश महिला मासिक पाळीमध्ये सॅनिटरी पॅडच्या ऐवजी कापड वापरणं प्रेफर करतात. मासिक पाळीमध्ये हेच कापड परत परत वापरलं जातं, स्वच्छतेत धुतलं जात नाही, घराच्या कोपऱ्यामध्ये कुठेतरी ते वाळवलं जातं, त्याला ऊनच लागू दिलं जात नाही आणि मग याच्यामुळे इन्फेक्शन होण्याचा धोका वाढतो आणि कुठेतरी जाऊन याचं सर्वायकल कॅन्सरमध्ये रूपांतर होतं असं निरीक्षण मागे एका सर्वेक्षणामध्ये नोंदवण्यात आलेलं होतं. जागतिक आरोग्य संघटना आणि भारतातील काही आरोग्य संदर्भातील रिपोर्ट जे आहेत याच्यामध्ये हे मान्य करण्यात आलेलं आहे की सर्वायकल कॅन्सर मागचं प्रमुख कारण मासिक पाळीमध्ये पाळली न जात असलेली स्वच्छता आहे. याही पलीकडे जाऊन हेही मान्य करायला पाहिजे की अजूनही खूप साऱ्या गावामध्ये उघड्यावरती शौचाला बसलं जातं. जिथे काही टॉयलेट्स आहेत ते अजिबात प्रॉपर मेंटेन केलेले नाही आहेत. सार्वजनिक टॉयलेटची अवस्था शहरांमध्येच इतकी वाईट आहे की ग्रामीण भागाविषयी न बोललेलंच बरं आहे. आणि याच्यामुळे महिलांकडून भरपूर वेळा लघवी धरून ठेवली जाते आणि याच्यामुळे इन्फेक्शन होण्याचा धोका वाढतो. इन्फेक्शन झालेलं आहे हेही लक्षात येत नाही आणि लाँग टर्ममध्ये मग याच्यातूनच इन्फ्लेमेशनसुद्धा होतं, ॲबनॉर्मल सेल ग्रोथ होते आणि याच्यामुळे कॅन्सरचा धोका वाढतो. पिण्यासाठी नसलेलं स्वच्छ पाणी, विहिरीमध्ये असलेल्या पाण्यामध्ये वाढलेलं पेस्टिसाईड, फर्टिलायझर आणि बॅक्टेरियाचं प्रमाण आणि सातत्याने हेच पिलं गेलेलं पाणी याच्यामधून सुद्धा कॅन्सरचा धोका वाढतो. अंतर्वस्त्र सुद्धा लपून वाळवले जातात, त्याला सूर्यप्रकाश मिळत नाही, साबण रोजच आणि सगळेच वापरतात असं सुद्धा नाही आणि याच्यातून हा धोका अजून वाढतो. ग्रामीण भागामध्ये ही समस्या खूप मोठी आहे, कारण एकूणच कॅन्सरविषयी जागरूकता नाही आहे, सिम्पटम्स लक्षात येत नाहीत, म्हणजे जे काही त्याची लक्षणं आहेत ते लक्षात येत नाहीत आणि या विषयावरती चर्चा करण्यासंदर्भात एकतर भीती वाटते किंवा लाज देखील वाटते. चेकअप करायला टाळाटाळ केली जाते. ॲबनॉर्मल ब्लिडिंग जे होतं त्याच्याकडे दुर्लक्ष होतं, व्हाईट डिस्चार्जकडे दुर्लक्ष होतं, थोडंफार दुखणं जरी असेल तरीसुद्धा त्याच्याकडे स्पष्टपणे दुर्लक्ष केलं जातं. ग्रामीण भागामध्ये असलेली आरोग्य व्यवस्था ही सुद्धा सक्षम नाहीये, हे वास्तव आहे. म्हणजे ग्रामीण भागामध्ये शासकीय दवाखाने जे आहेत तिथे हजारो लोकांमागे एखादाच डॉक्टर उपलब्ध असतो. स्पेशलिस्ट डॉक्टर जसं की गायनेकोलॉजी, सर्जन, कॅन्सर एक्सपर्ट हे तर जवळपास नसतातच. आणि महाराष्ट्रामध्ये अजूनही अशी खूप सारं गावं आहेत जिथं एक्सरे काढण्यासाठी किंवा ब्लड टेस्ट करण्यासाठी किमान 50 ते 100 किलोमीटर प्रवास करावा लागतो. जे काही शासकीय दवाखाने आपल्या इथं उपलब्ध आहेत तिथे स्वच्छ बेड उपलब्ध आहेत का? ECG, X ray, ultrasound यांसारखे इक्विपमेंट उपलब्ध आहेत का? पॅथॉलॉजी लॅब्स आहेत का? क्रिटिकल केअर युनिट आहे का? हा अजून वेगळा संशोधनाचा विषय आहे. आणि मुळामध्ये सातत्याने खंडित होणारा वीज पुरवठा आणि लोड शेडिंग याच्यामुळे तर हा प्रश्न अजूनही गंभीर बनतो. कित्येक ठिकाणी तर लाईट नसताना आणि स्वच्छ पाणी उपलब्ध नसतानाच डिलिव्हरी झालेल्या आहेत. अजून एक मुद्दा असा आहे की ग्रामीण भागामध्ये महिला पुरुष डॉक्टर असल्यास त्याच्याकडून चेकअप करून घेण्यास टाळाटाळ करतात आणि पुरेसे महिला डॉक्टर्स, नर्स, गायनेकोलॉजिस्ट उपलब्ध नसतातच. आणि त्यातल्या त्यात आशा कर्मचारी जे आहेत त्यांनी बऱ्यापैकी सर्व गोष्टी उचलून धरलेल्या आहेत, बऱ्यापैकी लोड आहे त्यांच्यावरती, प्रचंड ताण आहे आणि तुलनेने मिळणारे पैसे खूप म्हणजे खूपच कमी आहेत. शेवटचा मुद्दा म्हणजे पेशंटचं रेकॉर्ड आणि याच्यासाठीची प्रॉपर सिस्टीमसुद्धा उपलब्ध नाही. मागे नीती आयोगाचा एक डेटा आला होता, यासोबतच महाराष्ट्राच्या आरोग्य विभागाचा सुद्धा एक रिपोर्ट आलेला होता, ज्याच्यानुसार महाराष्ट्रातील 30% प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये डॉक्टर नव्हते. फक्त 20 ते 25% आरोग्य केंद्रांमध्ये फंक्शनिंग लॅब किंवा डिलिव्हरी रूम आहे आणि स्पेशलिस्टच्या जवळपास 50 ते 60% जागा या रिकाम्या आहेत, भरल्या गेलेल्या नाहीत. शहरी भागामध्ये ट्रीटमेंट घेण्यासाठी ग्रामीण भागातील लोकांकडे पुरेसा पैसा उपलब्ध नसतो. ट्रीटमेंट घेण्याच्या नादामध्ये कर्जबाजारी होण्याचं प्रमाण सुद्धा मोठं आहे आणि म्हणूनच उपचार नाकारले जातात. हे आपल्या देशातील क्रमांक 1च्या राज्यामधलं वास्तव आहे. महाराष्ट्र सरकारने हे वास्तव बदलण्यासाठी निश्चितपणे काही कौतुकास्पद निर्णय घेतलेले आहेत, जसं की मोबाईल मेडिकल व्हॅन्स आहेत, जिथे हा सर्व सध्याचा हिंगोली जिल्ह्याचा डेटा मिळाला, तसे कॅम्प्स भरपूर भरवले जातात. आयुष्मान भारत, महात्मा ज्योतिबा फुले यांसारख्या योजना आहेत, पण हे सर्व निश्चितपणे पुरेसं नाही. दुर्दैवाने ग्रामीण भागातील व्यक्तींसमोर दोनच पर्याय शिल्लक राहतात, म्हणजे एकतर 100-200 किलोमीटर किंवा त्याहून जास्त प्रवास करून उपचार घ्यायचा किंवा शांतपणे मृत्यू स्वीकारायचा. हिंगोलीमध्ये 14,000 महिलांमध्ये कर्करोगाची लक्षणं आढळणं हे एका गंभीर संकटाचे स्पष्ट संकेत आहे, जे शेतीच्या रासायनिक करणामुळे झालेले असू शकतात, आरोग्य व्यवस्थेच्या दुर्लक्षामुळे सुद्धा झालेले असू शकतात. आणि ही गोष्ट फक्त एका जिल्ह्यापुरती नाहीये, तर हे संपूर्ण ग्रामीण महाराष्ट्राच्या ढासळलेल्या एकूणच आरोग्याचा आरसा आहे असं आपण म्हणू शकतो. आपण जास्त काळ जर का हातावर हात ठेवून गप्प राहिलो तर उद्या हीच बातमी आपल्या आजूबाजूच्या तालुक्यातून किंवा गावामधून सुद्धा येऊ शकते. एक गोष्ट लक्षात घ्या, कॅन्सर हा काही अचानक होणारा आजार नाही. तो वर्षानुवर्ष शरीरात साचलेल्या रसायनांचा, अस्वच्छतेचा आणि दुर्लक्ष केल्याचा परिणाम असतो. आता आपणच काळजी घ्यायला हवी, कारण जर का काहीच केलं नाही तर उद्या औषधं असतील पण आपल्याजवळ वेळ नसेल आणि ही चूक फक्त सरकारची नसेल तर आपली सुद्धा चूक असेल. म्हणून प्रत्येकाने काळजी घेणं गरजेचं आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.